पतीच्या आत्महत्येनंतर अवघ्या 72 तासात म्हणजे तिसऱ्याच दिवशी पत्नीने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सोलापूर शहरातील भगवान नगर झोपडपट्टी या ठिकाणी हा प्रकार घडलाय. व्यवसायाने पेंटर असणाऱ्या नवऱ्याने स्वतःला संपवण्याचा अत्यंत टोकाचा निर्णय घेतला, तर बायकोनेही त्याच ठिकाणी जाऊन जगाचा निरोप घेतला. विनायक बाबूराव पवार वय वर्षे 30 आणि पूजादेवी विनायक पवार वय वर्षे 25 अशी आत्महत्या केलेल्या पती पत्नीची नावं आहेत. नवरा विनायक याने शनिवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घराशेजारील पाण्याच्या टाकीला गळफास घेऊन स्वतःला कायमचं संपवलं होतं. त्यानंतर पत्नी पूजादेवी हिने सोमवारी रात्री 11:30 वाजताच नवऱ्याने ज्या पाण्याच्या टाकीला गळफास घेतला त्याच ठिकाणी ओढणीने गळफास घेऊन या जगाचा निरोप घेतला. या घटनेने सोलापूरकरांचं मन सुन्न झालंय. आत्महत्या करून आई वडील कायमचे सोडून गेले, मात्र त्यांच्या पश्चात मुलगा आणि मुलगी अशी दोन चिमुरडी मात्र कायमची पोरकी झाली. मृत पत्नी पूजादेवी आणि पती विनायक यांच्यामध्ये सतत कौटुंबिक कारणातून कलह आणि भांडणतंटे सुरू होते. पती विनायक याच्यावर पत्नी पूजादेवी सतत संशय घेत होती. संशयाच्या कारणावरून दोघांमध्ये नेहमीच कटकटी होत होत्या. बायकोसोबतच्या नेहमीच्या भांडणाला, तिच्या कटकटीला, त्रासाला विनायक वैतागलेला होता. वैतागून विनायकने टोकाचा निर्णय घेऊन स्वतःला संपवलं. वैतागून आणि आलेल्या नैराश्यातून त्याने व्हॉट्सॲप स्टेटस ठेवून आत्महत्या केली. आत्महत्यापूर्वी विनायक याने हर्ष माऊ सॉरी बरं का हे स्टेटस ठेवलं. स्टेटससाठी वापरलेले हे शब्द खूप काही सांगून जातात.